म्हणजे ही असं सरप्राईज गिफ्ट बघितल्यानंतर खूप असा आनंद होत असेल.
काय होता विषय, त्या त्यावेळेस तुम्हाला म्हणणार आमच्या भाऊ तुमचा आपण लाईव्ह करूया, म्हणजे मी लाईव्ह पोर्ट्रेट करतो. आम्ही दोघं स्टुडिओला होतो आणि जसं त्यांनी काम चालू केलं तसं तर मी काय त्याला म्हणलो नाही, बघा मला दाखवा असं म्हणलोच नाही मी.
अच्छा. अच्छा.
तो तासभर काम करत होता आणि नंतर आमचे फ्रेंड्स आले बघायला, फॅमिली वगैरे आले आणि त्यांनी बघितलं, अहो म्हणून म्हणजे काय भारी केले म्हणजे तुमचं, म्हणजे सेम तसं तुमचं झालं असं.
हां, हां. म्हणजे हे जातमंदर धाता कराविका हे साधारणपणे मागच्या वर्षी वगैरे बनवलं असेल.
हो, दोन वर्षापूर्वी झालेलं आहे ते. दोन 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 वर्ष नवीन असताना, नवीन असताना.
दोन वर्ष म्हणजे नववीत असताना बनवलं. म्हणजे नववीत असताना किती क्रिएटिव्हिटी आहे त्याच्यामध्ये. ठीक आहे. आणखी याच्यात कोणकोणती बनवलेली आहेत?
आता हा हे प्रमोद कोर्लेकर म्हणून सर आहेत.
हा, प्रमोद कुर्लेकर मला वाटतं एक्झिबिशन एकदा होतं तिथं.
हो, नुन्याचे नुन्याचे आर्टिस्ट आहेत मोठे.
अच्छा.
त्याचा जे अमेरिकेमध्ये जे काही स्पर्धा होतात पोर्ट्रेटच्या, सलग सहा वर्ष माणूस हा अवॉर्ड.
अच्छा. नमस्कार, मी Suhas Gole आणि माझ्या समवेत आहेत हेरंब आर्ट स्टुडिओचे महेश लोहार आणि त्यांचा सुपुत्र मंदार लोहार.
नमस्कार नमस्कार.
महेशजी, प्रत्येकामध्ये एक अशी उपजत अशी देणगी असते
हो,
आणि ती देणगी आपल्याला प्राप्त झालेली आणि तो वारसा हा मंदारकडे आलेला आहे. तर एकंदरीत आपला जो प्रवास आहे तर याच्याविषयी आपण थोडंसं सांगा.
बरोबर बरोबर.
म्हणजे तुमचे वडील जे ते वडील एका ऑफिसमध्ये होते, म्हणजे तसा या फील्डचा आणि तुमचा तसं काय एवढा काय संबंध नव्हता.
हो हो हो. काय काहीच तसं तसं एवढा संबंध नव्हता.
हां.
म्हणजे वडील इरिगेशनला सर्व्हिसला होते, सर्व्हिसला होते, पण त्यांच्या ड्रॉइंगच्या बरेचशा वगैरे झाल्या होत्या.
हां, इरिगेशनमध्ये सर्व्हिसला.
त्यांना ड्रॉइंगची आवड होती, ड्रॉइंगची आवड होती, तर ते साईनबोर्ड वगैरे side by side signboard करत होते.
अच्छा, म्हणजे आवड होती. हां. अच्छा.
नंतर एका कारखान्यामध्ये गणपतीसाठी फिनिशिंगच्या जायचे आणि माझ योगावर नंतर काय झालं, माझी सकाळची शाळा असल्यानंतर दुपारचा वेळ काय करायचं म्हणजे गणपतीच्या काळात, ते गणपतीच्या काळात मग त्यावेळेला मी शाळा सुटली की ते गणपती घासायला त्या कारखान्यात जायला लागलो.
बर. बर. हां, हां. अच्छा.
मग त्यानंतर ही आवड बाकी सगळी गणपती सुरुवात झाली.
मग तिथून आपली सुरुवात झाली. त्याच्यानंतर पुन्हा तुम्ही साईनबोर्ड.
सर वडिलांच्यावर ते योगायोगाने चला हाताखाली काम करायचं, तर छोटी वडिलांना मदत म्हणून आपण ते हाताखाली जायचं. मग पहिला वॉश मार, मग देवनागरी लिपी कशी शिकायची, काय करायचं, ते देवनागरी लिपी शिकली.
अच्छा. अच्छा, अच्छा. मग त्याच्यानंतर साईनबोर्ड आणि पोर्ट्रेट पण तुम्ही तयार करायला लागला.
पोर्ट्रेट काय झालं त्यावेळेला पूर्वी एक क्रेज असायची, म्हणजे कोणाचं नाव लिहिलं की बाबा त्याच्या नटाचं चित्र पाहिजे किंवा नटाचं चित्र पाहिजे.
अच्छा. अच्छा. बरं, बरं. हां.
मग ते काही काढणं थोडं सोपं नव्हतं ना ॲज it is.
अच्छा.
बराच वेळा प्रयत्न केला, पण ते काय असं कोणी त्यावेळेला मार्गदर्शन म्हणतो आपण तसं के करता आलं नाही किंवा आपल्याला करता आत्मसात करता आलं नाही.
अच्छा.
मग ते स्केल टाकून कसं चित्र काढायचं वगैरे ते चालू केलं.
बर, बर.
आणि त्यानंतर मी पोर्ट्रेट चालू केलं.
अच्छा, म्हणजे गणपतीचं पहिल्यांदा काम केलं आपण, साईनबोर्ड, त्याच्यानंतर पुन्हा अ, पेंटिंग केलं आणि त्याच्यानंतर पुन्हा या तुम्ही शिल्पकलेत आला.
पेंटिंग पोर्ट्रेट पोर्ट्रेट. शिल्पकलेचा योगा कसा झाला की ह्या गणपतीच्या नादात द- घरी गणपती डेकोरेशन करणे, घरातला एखादा धबधबा किंवा लाईट इफेक्ट, एक हलतं चित्र, कारण आपण त्यावेळेला मंडळात देखावे बघायचो ना, त्यामुळे लहानपणापासून त्या विषयाचा आणायची असा काय विषय झाला.
अच्छा. अच्छा. बरं, बरं, बरं. म्हणजे ही प्रतिभा जी आहे आपल्यामध्ये पहिल्यापासूनच आहे. ही सृजनशीलता आपल्यामध्ये पहिल्यापासूनच आहे.
हो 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 हो.
अच्छा. आणि त्याच्यानंतर हेरंब आर्ट स्टुडिओ कधी आपण काढला?
हेरंब स्टुडिओ मी काय झाला, मी तीस वर्ष ते जवळजवळ बत्तीस वर्ष मी घरातच काम करत होतो हे सगळं.
अच्छा.
पण घरात काम करत होतो, काम चालू होतं, चांगल्या प्रकारे काम चालू होतं.
पण हे लोकांना पण समजलं पाहिजे.
पण समजलं पाहिजे. त्यानंतर काय असं, मंदार मंदारचा जन्म झाल्यानंतर मंदारच्या एक दोन तीन वयाच्या दोन तीन वर्षानंतर साधारण त्याला आवड दिसायला लागली. पण तरी काय फार विचार करण्यासारखा विषय नव्हता.
अच्छा.
पण जसं पाचवी सहावी त्याच्या एक्झॅक्ट कामाला त्याची ओढ आणि एकदम म्हणजे तो त्याला बाबा एकदम तो आता आत्मसात चांगलं करेल असं दिसायला लागलं, तर मग विचार केला की आता आपण ज्या संकुचित जागेत राहिलो त्या संकुचित काम आपलं करावं लागलं, तसं ह्याला होऊ नये म्हणून मग विचार करून मोठी जागा असावी, चांगला प्रसिद्ध स्टुडिओ असावा, या उद्देशाने प्रयत्न चालू केले.
बरं, बरं. अच्छा. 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 स्टुडिओ असावा.
आणि ते गेल्या पाच सहा वर्षापूर्वी आमचं तो स्वप्न पूर्ण झालं.
हां, हां. ओके. ॲक्चुअली हा जो वारसा आहे ना कलेचा, हा आपल्या वडिलांच्याकडून आपल्यापर्यंत आला आणि त्याच्यानंतर पुन्हा हे काम सर्वांना समजलं पाहिजे, दिसलं पाहिजे काम आणि त्याच्यानंतर हा वारसा जो आहे तो वारसा मंदारकडे आला.
हो हो हो. मंदारकडे.
मंदारच्या बाबतीत सांगायचं झालं झालं तर मंदार हा सबंध महाराष्ट्रामध्ये शिल्पकलेमध्ये कमी वयामध्ये अत्यंत सुंदर काम करणारा असा कलाकार आहे. म्हणजे <laughs> हां, हां.
हो, म्हणजे असं तुम्ही म्हणू शकता, पण अजून कसं आहे माहिती आहे का, अजून त्याला बरंचच
म्हणजे एवढ्या लहान वयामध्ये एवढी अशी क्रिएटिव्हिटी असणं it's a great.
नाही नाही, आहे खरं आहे, खरं आहे.
अच्छा. मग हा
पण त्याच्या मागं त्याची तपश्चर्या, त्याचीच तपश्चर्या आहे.
हां, एक
म्हणजे आपण आवड, आपण सपोर्ट करतो, तो काम करतो, पण त्याने जे पॅशनेट काम करतो ते त्याच्यामुळे शक्य आहे सगळं.
अच्छा. हां, हां. म्हणजे मंदारच्या कामाचा आयडॉल आपण आहात. हां, आता
हां, नक्कीच.
असं
मंदारची ॲक्चुअली सुरुवात कशी झाली ती मंदारकडून आपण ऐकूया.
<chuckles> नाही, अगदी लहानपणीपासून मी काम करत होतो.
मंदार. म्हणजे पप्पांच्याकडे बघायचं की अरे कसे काम करतायत ते.
हो, हो. त्यांच्या कामावर हात फिरवायचा मुद्दाम, की <chuckles> ते बाहेर गेल्यानंतर त्यांच्या कामावर काय करतायत हे ना, म्हणजे ते आपण केल्यासारखं असं.
अच्छा. हां, हां, हां. अच्छा.
आणि मग नंतर हळू-हळू बा लहान गणपती करणे, ह्यातून मग एक दिवशी मी लहान लहान गटात असतानाच एक शिवलिंग केलं होतं आणि ते मग मी शाळेत नेलं.
अच्छा. बरं.
मग ते अ, आणि दाखवलं सगळ्यांना.
हां, हां.
मग ते सगळ्यांना फार आवडलं. आणि मग ते मुख्याध्यापकांपर्यंत.
म्हणजे तुला पण असं एकदम छान वाटलं असेल, आपण जे काही केलं याचं कौतुक सर्वांच्याकडून होतंय आपल्या.
हो, हो, हो. तिथूनच प्रोत्साहन मिळालं, की हे जे आपण करतोय यातून काहीतरी आपल्याला प्रतिसाद फार चांगल्या लेव्हलला मिळतोय लोकांकडून.
अच्छा.
आणि मग त्यातून लहान गणपती करणं, मग त्यातून काही देवदेवतांची चित्र, शिल्प असा प्रयत्न करणं.
अच्छा.
त्यानंतर पाटीवर काही वेगळ्या-वेगळ्या प्रकारचे ग गणपतीचे डिझाइन करणं, डिझाइन तयार करणं.
डिझाईन्स तयार करणं.
म्हणजे आम्ही त्यावेळेला लहानपणी गेम देखील असे खेळायचो, तू एक गणपती काढून दाखव, मग हा एक गणपती काढून दाखव, अशा आम्ही फळ्यावर, घरात फळा होता, त्या फळ्यावर आम्ही गेम खेळायचो.
अच्छा, अच्छा. अच्छा. मग त्याच्यातले जे काही गुण आहेत ना, हे तुम्हाला म्हणजे बाळा बाळाचे पाय पाळण्यात दिसतात असं म्हणतात ना, हे तुम्हाला ते लक्षात आलं, अरे मंदार वेगळं काहीतरी करतोय हा.
हो, नक्की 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 नक्की, अगदी अगदी बरोबर, तसं तसं दिसलंच होतं.
अच्छा, अच्छा.
मग त्यातून पहिलं एक माझं शिल्प तयार झालं ते म्हणजे अ, मी त्रिमूर्तीचं एक शिल्प केलं होतं.
अ,
मग ते हां, मग ते ते सगळ्यात चांगलं शि फिनिश आणि एक दणकट.
त्रिमूर्तीचं. अच्छा. मग तुला एक कॉन्फिडन्स आला की अरे आपण काय करतोय हे खूप छान करतोय.
हां, हां. मग ते अगदी मी मला वाटतं एक दुसरी, दुसरी, तिसरीत असताना केलेलं आहे.
अच्छा.
हां, मग त्यावेळी मग ते कंप्लीट झालं. त्यानंतर पहिलं माझं काम ते फायबरमध्ये कन्व्हर्ट झालं.
मोठ्याने बोल. फायबरमध्ये. अच्छा.
फायबरमध्ये कन्व्हर्ट झालं.
हां, हां.
म्हणजे आतापर्यंत
म्हणजे एकंदरीत याच्यामध्ये पहिल्यांदा तुम्ही मातीकाम करता, मोठ्याने बोला.
हो.
पहिल्यांदा मातीकाम होतं. मातीकामानंतर पुन्हा तुम्ही मोल्ड तयार करता, साचा तयार करता आणि त्याच्यानंतर पुन्हा.
साचा करतो. बरोबर. त्यात मग फायबरचं केमिकल टाकून तो त्यातनं ते पीस काढला जातो.
अच्छा, अच्छा. तर मंदार शाळेत असताना तू ही कामं करायचा. शाळेत शाळेमध्ये काय अ, स्पर्धा पण असतात. तर स्पर्धेमध्ये पहिल्यांदा मला वाटतं पार्टिसिपेट झाला असतो आणि आपल्या देशाचे पंतप्रधान यांच्याबरोबर आपल्याला बोलण्याची किंवा त्यांना जवळनं पाहण्याची संधी तुला मिळाली. तर तो जो अनुभव आहे ना तुझा, तो सांग.
नाही, मी पहिल्यांदा पाचवीत न्यू इंग्लिश स्कूलमध्ये गेलो.
हां, न्यू इंग्लिश स्कूलमध्ये.
हां, न्यू इंग्लिश स्कूलमध्ये.
हां.
मग तिथं नवले सर, माळी सर हे माझे ड्रॉइंग टीचर होते. मग त्यांनी मला भरपूर म्हणजे
अच्छा. म्हणजे वडिलांच्या बरोबर तुझे जे ड्रॉइंग टीचर आहे त्यांचं देखील योगदान तुझ्या या वाटचालीमध्ये खूप आहे.
आहे, आहे नक्कीच. आणि त्यांनी मग अ, स्पर्धांमध्ये पार्टिसिपेट म्हणतात, "तू कर, ह्या-ह्या थीमवर पेंटिंग कर, मी तुझ्याकडून करून घेतो."
अच्छा.
मग त्यावेळी मग त्यांच्याकडून काही थीमवर झाले. मग अ, मेमरी ड्रॉइंग असतील, स्टील स्टील असेल, अशा वेगळ्या-वेगळ्या प्रकारची पेंटिंग केली.
अच्छा.
मग काही-काहीमध्ये फर्स्ट प्राईज आलं, काही-काहीमध्ये आणखी कॉन्फिडन्स वाढत राहिला.
अरे वाह! म्हणजे आणखी कॉन्फिडन्स वाढत गेला. <chuckles> हां.
मग तसे एक पंधरा-वीस अ, स्पर्धांमध्ये मला त्यांनी पहिलं पारितोषिक पारितोषिक दिलं. मग काही शाळेंमध्ये स्पर्धा व्हायच्या.
अरे वाह! अच्छा.
मग त्यातून आता ही जी नॅशनल स्पर्धा होती, ती नववीत आम्हाला तिथं अ, शाळेमध्ये नोटीस आली, की कला उत्सव नावाची स्पर्धा आहे.
कला उत्सव तो होता. शासनाच्या वतीनं स्पर्धा घेतली जात होती.
स्पर्धा आहे.
अच्छा.
आणि मग मी नववीत पार्टिसिपेट केलं, पण ते काही झालं नाही काही कारणास्तव.
अच्छा.
मग नंतर मी परत दहावीमध्ये पार्ट पार्टिसिपेट केलं.
हां, हां.
मग त्यामध्ये माझा जिल्हास्तरीय पहिला नंबर आला.
अच्छा. बरं.
त्यानंतर देश राज्यस्तरीय पहिला आला.
हां, हां.
मग देशस्तरीयला मी इथून ओरिसाला गेलो.
ओरिसाला. अच्छा.
ओरिसाला.
हां, हां.
आणि ओरिसाला गेल्यानंतर मग तिथं सगळी अ, सगळ्या राज्यातनं निवडून आलेली मुलं आणि मग त्यांच्यासमोर पार्टिसिपेट करणं हे थोडंसं मला अ, <chuckles> हे होतं, चॅलेंजिंग होतं.
अच्छा. हां, हां. बरोबर आहे. हां, हां.
आणि त्यानंतर मग तिथं मला त्यांनी दुसरा नंबर दिला.
अरे वाह!
हां, ओव्हरऑल संधी मिळाली.
हां. त्यामुळे तुला पुढे जायची संधी मिळाली.
आणि पहिला, दुसरा, तिसरा ह्यामध्ये तिन्ही मुलांना तिथं संधी मिळाली.
दिल्लीला पुन्हा एक्झिबिशन होतं याचं.
हां, एक्झिबिशन होतं. परीक्षा पे चर्चा कार्यक्रमाच्या अगोदर थोड्या वेळाचं एक्झिबिशन त्यांनी ठेवलं होतं कला उत्सवच्या मुलांचं.
अच्छा. अच्छा.
काय झालं, कला उत्सवची स्पर्धा झाली ते त्यातली शिल्प त्यांना एक्झिबिट करायला दिलेली नाही ती.
बरं. हां, हां. बरोबर.
आणि मंदारचं मंदारचं मोठं शिल्प त्यांना त्या ओरिसामध्ये तिकडे आणता आलं नाही, म्हणून
एक्झिबिशन तिथं होतं. हां.
आणता आलं.
बरं.
अर्जंट परत मंदारला दिल्लीला बोलून घेतलं यांनी की कसल्या बरं तू लवकर यायचं, तुला ते शिल्प परत दिल्लीमध्ये करायचं आहे.
अच्छा. तिथं ते त्यांनी तयार केलं पुन्हा.
परत ते परत पुन्हा शिल्प त्यांनी आतापर्यंत ते म्हणजे एक शिल्प त्यांनी
हां, परत तिथं
अरे!
पाच वेळा केलं जवळजवळ.
आई शप्पथ! म्हणजे ते पुन्हा एकदा शिल्प तेच केलं. म्हणजे
ते शिल्प परत
तेच
एखादं काम रिपीट
पुन्हा
शिल्प परत केलं.
करताना कंटाळवाणं वाटतं. पण it's a challenge for you.
हा Challenge for
एक आव्हान होतं तुझ्यासमोर आणि एक्झिबिशन दिल्लीमध्ये सर्व लोक पाहणार होते.
हो, हो, हो. नक्कीच.
हां.
हो, हो, हो.
मग त्यावेळी सगळी आमचं चेकिंग आणि हे सगळं शिल्प, कारण का मोदी येणार होते आणि त्यामुळे मग सगळीच मुलं तेवढ्याच टेन्शनमध्ये होती की कसं बोलायचं.
अच्छा.
आमच्याकडून बरंच तो गोखून घेतलं गेलं की काय काय तुम्हाला बोलायचंय.
अच्छा.
आणि आणि माझी थोडी थीम ही तेवढी क्रिटिकल होती, म्हणजे थोडी मलाही अ, लता मंगेशकरांचं केलं होतं, पण लता मंगेशकर हाफ होत्या आणि त्याखाली सगळे कान त्यांना असे वर उचलून आणलंय कानाने आणि खाली काही शास्त्रीय संग हां,
हां, हां. कोणतं तू शिल्प बनवलेलं होतंस ते? अच्छा. अच्छा. बरं, बरं. म्हणजे रसिक वगैरे असं थोडंसं असं.
रसिकांचे कान होते सगळ्या.
रसिकांचे
रसिकांचं गाणं होतं.
कान होते.
अच्छा आणि त्याच्या आधीच मला वाटतं लता दीदी गेलेल्या होत्या जग सोडून आणि त्यामुळे हा विषय थोडासा असा सेन्सिटिव्ह होता.
नुकत्याच गेल्या होत्या, गेल्या वर्षभरात, त्याच वर्षात. सेन्सिटिव्ह होता. बरोबर.
अच्छा.
आणि त्याखाली मग शास्त्रीय संगीतातली काही तीन प्रमुख वाद्य होती की तानपुरा, पेटी आणि तबला. म्हणजे ह्यामुळं शास्त्रीय संगीत तेवढंच त्यांनी उचलून आणलं.
अच्छा. उचलून आणलं.
आणि हे सगळं जे त्यांच्या आयुष्यात घडलं त्याचा त्यांना सरस्वतीचा आशीर्वाद असल्यामुळं आणि मग ते मागे एका फॉन्टमध्ये येऊन सरस्वतीचं शिल्प मी तिथं तेवढंच क्रिएट केलं.
अच्छा. हां, हां. अच्छा. हां, हां.
मग ती थीम त्यांना फारच हो हो.
मोदीजींना फार आवडलं ते.
<chuckles> ते अगदी म्हणले, "बढिया बनाया है आपने."
अच्छा. काय म्हणाले ते तेव्हा तुला?
<chuckles> काही नाही, बरंच त्यांनी एक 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 मिनिटं माझ्यापाशी थांबले होते ते.
म्हणजे पंतप्रधानांचे शब्द ऐकण्यासाठी आपले कान आतुर असतात ना.
हो.
<laughs>
आणि त्यावेळी एवढा विचार करून चालत नाही की एवढा मोठा माणूस आपल्यासोबत नाही तर तर खूपच होणार.
<laughs>
<chuckles> पण त्यांना मी सगळं एक्सप्लेन केलं, त्यांना फार आवडलं.
म्हणजे तू सांगतोय आणि मोदीजी ऐकत होते. म्हणजे हा किती म्हणजे वडिलांच्या दृष्टीने किती अभिमानास्पद क्षण असेल ना?
<chuckles>
अगदीच, खरंच आहे, खरंच आहे.
हां, हां, हां.
मग सगळं त्यांना हिंदीमध्ये मी एक्सप्लेन केलं, त्यांना फार आवडलं आणि म्हणले, "बढिया बनाया आपने बहुत."
हां.
असं तसं. आणि मग त्यानंतर ध धर्मेश प्रधान आहेत शिक्षण मंत्री भारताचे.
भा बरं. हां.
हां, मग तेही त्या आदल्या दिवशी आले होते. मग त्यावेळी त्यांनाही ते खूप आवडलं.
हां, हां.
ते माझ्यापाशी थोडा वेळ थांबले होते. म्हणजे खूप चांगलं केलंय तुम्ही असं
अच्छा.
त्यांचे वरचे अधिकारी सगळ्यांना ते दाखवायला आणलं होतं ना त्यांनी, की म्हणजे
तसं.
बरं,
आम्ही
दाखवायला आणलं होतं.
बरं.
एक्झिबिट काय करतोय.
अच्छा, अच्छा.
काय करतोय?
हां.
मग त्याला अगदी अशा खांद्यावर ठेवून मग ते धर्मेंद्र प्रधान म्हणले ते,
म्हणजे साताऱ्याचं नाव यार तू असं रोशन केलंस.
धर्मेंद्र प्रधान म्हणत होते, बघा देखिए हमारे बच्चों का टॅलेंट क्या क्या बनाते हैं.
<laughs> हां, हां, हां.
असं धर्मेंद्र प्रधानचे त्यावेळेला कमेंट होती. आणि तो कार्यक्रम झाल्यानंतर मग सगळ्या विद्यार्थ्यांना त्यांनी त्यांच्या फार्म हाऊसवर चहा पाण्याला बोलवलं होतं.
अच्छा. हां. म्हणजे एवढ्या कमी वयामध्ये हे एक्झिबिशन किंवा पंतप्रधानांना एवढं जवळून पाहणं, त्यांच्याशी बोलणं, हा क्षण एवढ्या कमी वयामध्ये तू मिळवलास.
हो, नाही.
बरोबर आहे.
आला तो.
हां, हां. तर याच्यासारखी आणखी एक्झिबिशन जे आहेत, ही देखील तू अ, अनुभवलेली आहे.
हो.
तर याच्याविषयी पण थोडंसं सांग. काही आर्टिस्ट असे मोठमोठे आर्टिस्ट त्यांच्या त्यांच्यासमोर आपण काम केलंयस.
नाही, असं तर आत्तापर्यंत अनुभव नाही. पण बरेचसे आर्टिस्ट कमेंट करतात, हेच माझ्यासाठी फार मोठं आहे, की ते Facebookवर मला ओळखतात, हेच माझ्यासाठी हेच माझ्यासाठी फार मोठं आहे.
अच्छा. अच्छा. ओळखतात म्हणजे मंदार जो आहे म्हणजे मंदार महेश लोहार हा याच्यामध्ये स्कल्पचरमध्ये फार मोठा आर्टिस्ट आहे.
आणि अराउंड
म्हणजे एक थोडंसं म्हणजे असं
नाही, नाही, असं काही नाही.
फार मोठा असं म्हणत नाही,
एवढ्या कमी वयामध्ये हां.
असं काही नाही.
पण तुम्ही म्हणताय तसं मोठे जे आर्टिस्ट आहेत ना त्याला अप्रिशिएट करतात.
म्हणजे मोठे आर्टिस्ट अप्रिशिएट करणं हेच आपल्यासाठी मोठेपण आहे ना.
खूप मोठी पावती, खूप मोठी पावती.
खूप मोठी पावती आहे म्हणजे आपल्या.
म्हणजे अगदी अलीकडे मध्ये एकदा भगवान रामपर स्वतः, आणि त्याला मंदार म्हणत नाहीत, मित्रा म्हणून हाक मारतात.
अच्छा.
अरे मित्र आहेस का स्टुडिओ, आम्ही स्टुडिओ बघायला येतो.
अरे वाह! म्हणजे ॲक्चुअली अनिल गोवळकर सरांच्यामुळं आपण एकमेकांशी कनेक्ट झालो आणि साताऱ्यामध्ये एवढे एवढे आर्टिस्ट आहेत मोठे हे माहीत झालं किंवा आणि त्यामुळं आज तुमच्या स्टुडिओला भेट द्यायची अ, संधी मिळाली आणि मंदारचं काम देखील पाहायला मिळालं.
ओळख झाली अगदी म्हणजे फेसबुक माहीत माहीत.
तर मंदार असाच मोठा हो आणि साताऱ्याचं, आपल्या महाराष्ट्राचं नाव रोशन करशील अ, याच्याबद्दल खात्री वाटते.
नक्की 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 नक्की.
नक्कीच, नक्की. ठीक आहे, धन्यवाद आपण वेळ दिलात.
धन्यवाद, धन्यवाद. तुमचेही आभार.